महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आज संतोष देशमुख यांचे कुटुंबीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची संध्याकाळी भेट घेणार आहेत. पण यापूर्वी सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी एक मोठा निर्णय घेतलाय, यामुळे त्याकडे सर्वांचं लक्ष वेधलं आहे. धनंजय देशमुख यांनी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचा दरवाजा ठोठावत वकील शोमित साळुंखे यांच्या माध्यमातून याचिका दाखल केली होती. वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करून मोक्का लावावा आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी याचिकेत करण्यात आली होती. ही याचिका त्यांनी मागे घेण्याचा निर्णय घेतला. सध्या सुरू असलेल्या तपासावर आपण बऱ्यापैकी समाधानी आहोत, त्यामुळे आपण ही याचिका मागे घेत आहोत, अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना दिली. दरम्यान देशमुख कुटुंब अहिल्यानगरहून मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी रवाना झालंय. या भेटीदरम्यान मुख्यमंत्र्यांसोबत देशमुख कुटुंबीय काय चर्चा करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.